तर नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आपण आजचा ब्लॉग थोडा मोठा ब्लॉग म्हणा किंवा आपण गावी चाललो एका फंक्शनसाठी, तर त्या संदर्भात शूट होणार आहे. आमचा प्रयत्न तुम्हाला कसा वाटेल किंवा आधीचा आधीचे जे जो दोन ब्लॉग आहेत ह्याच्या आधारे, तुमच्या फीडबॅकच्या आधारे की आमचा प्रयत्न हा यशस्वी ठरतोय असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे हा एक तिसऱ्यांदा अजून एक प्रयत्न आम्ही करतोय की मोटो व्लॉग बनवण्याचा. तर मुंबई ते दापोली हा प्रवास संपूर्ण मी या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन की आम्ही कोणत्या रस्त्याने जाणार आहोत, कसे जाणार आहोत. आमचे पहिले दोन प्रयत्न की जे आम्ही पहिले दोन मिनी ब्लॉग बनवलेत त्या संदर्भात तुमचा सगळ्यांचा खूप चांगला प्रतिसाद होता. त्यामुळे आम्हाला कुठेतरी एक होप्स आहेत की नाही आपण पण छोटे मोठे ब्लॉग बनवू शकतो, प्रयत्न करू शकतो. त्यामुळे म्हणून आम्ही आज म्हटलं एक छोटीशी ट्रिप पण होईल, रायडिंग पण होईल आणि ब्लॉग पण शूट करता येईल. तर जास्तीत जास्त प्रयत्न करू की तुम्हाला चांगला कंटेंट देण्याचा, चांगले आमच्या गावची चांगली माहिती देण्याचा. लॉंग राईड म्हटलं तर बरेच लोकांना म्हणजे आजकालच्या आताच्या म्हणजे आपल्या पिढीमध्ये तरी बरेच मुलांना बऱ्याच मुलांना लॉंग राईड करायला खूप आवडते.
सेम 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 आम्हा दोघांना सेम द्या.
हम्म फेम द्या लोकांना. सकाळी लवकर उठलो, रात्री लेट झोपलोय, त्यामुळे आता ना असं सुस्ती आल्यासारखं झालंय. म्हणून आम्ही आता चहा प्यायला थांबणार आहोत. बघूया आता कुठे मिळतंय इथे नक्की. फक्त चहा मिळाला ना बस भाई, नाश्ता पुढे करू. आता नाश्ता चला चहा पिऊन घेऊया पहिली. अरे इंडिकेटर देतो होतो लेफ्टचा भाई,
अरे कधीपासून चालू होता?
मग तो हा राईट मारल्यावर चालूच होता ना, मग परत राईट मारायचा होता. काय विषय म्हणजे आता चहा आपला झालेला आहे. आपण मुंबई गोवा हायवे वरती प्रॉपर मुंबई गोवा हायवे वरती लागलेलो आहोत. केतनला मगाशी तिथे वडापाव खायचा होता, पण चहाशिवाय तिथे काहीच अजूनपर्यंत तरी तयार नव्हतं. आता पुढे बघूया, नाश्ता तर केलाच पाहिजे. नाश्ता तर आपण आता वडखळला पोहोचलो जेमतेम. अं, केतनला भूक पण लागले, बघतोय आपण इथे काही खायला मिळेल का. मग वडखळचा ब्रिज, हा जो मोठा ब्रिज आहे, हा उतरल्यावरतीच मला वाटतं काहीतरी मिळेल.
वडका तुला माहित बाई रस्ता.
नाही वडखळ भाई, वडखळ मागे गेला. आम्ही I think नागोठण्याच्या जवळपास थांबलो.
वडगडच्या पुढे आलोय, कराडला आलोय.
केतनला भरपूर भूक लागलेली,
बाप रे.
तर वडापाव आलेले आहेत, बघू शकता.
वडापाव खायला काय शिकवलं
वडापाववरती आता तुटून पडायचं आणि एक एक बस ना की आम्हाला कोणती गोष्ट एक बस नाही, ऍटलिस्ट दोन तरी पाहिजे.
एक तर खाऊन बघूया.
आता बघूया कोण किती खाते. तर आपण आता इंदापूरला पोहोचलोय. मधला प्रवास जरा आम्ही थांबलोच नव्हतो कुठे, थोडा मोबाईलला पण आराम दिलेला म्हणून शूट केला नाही. म्हटलं ह्याच्या पुढचा आपण प्रवास कंटिन्यू शूट करू. तर मित्रांनो आपण आता लाटवण मार्गे, म्हणजे आपण महाडवरून राईड घेतला, महाड महाड मार्केटमधून आतमधून, आणि लाटवण मार्गे आता आपण दापोली मंडणगड या रस्त्याला बाहेर पडलोय. आता ह्याच्या पुढे आपल्याला पालवेल लागेल, पिसई लागेल, असे तीन चार गावं लागून मग पिसईवरून आपण आतमध्ये एंटर करू. गरमी ऊन एवढं लागतंय ना भाई, म्हणजे काय उन्हाचा काय प्रश्न हेच नाही. मगाशी मी आधी म्हणालो की हा बाबा सावली आहे सर, चला थोडं हे वाटतं, म्हणजे थोडा आरामदायक होईल प्रवास, पण नाही बघवलं नाही उन्हाला. फायनली आपण आपल्या गावी आलो आहोत. हे कौशिकदाचं नवीन दुकान झालंय, भावाला इज्जत आहे.
एकदम फुल डीमार्ट सारखं बनवला नाही भाई. झाडं बिडं का तोडलेत सगळी? काहीतरी करत असेल सगळी. ही आमची शाळा गावची, जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा शिरशिंगे. हा रस्ता आमच्या वाडीकडे जातो, पण आपण सध्या तिकडे न जाता आपण पहिलं बाबांकडे जाऊया, जेवूया, फ्रेश होऊया, मग आपल्या घरी जाऊया. फायनली आपण पोचलो. जा गेट खोल. हम्म तिकडे गेले असतील. ए ए भाई वरती बघ, काय विषय. एक बाहेर खोल. हा बस बस. बाबांनी काय ना काहीतरी सुकत घातले भाई. बिया पण वन साइड बिया आहेत, फणस आहेत. रीत निवास, क्या बात आहे. चला मंडळी, पुढचा ब्लॉग मी कंटिन्यू करतो. आता थोडं जेवून फ्रेश होऊन नंतर बोलू.
आत्या आणि पण आले असतील ना?
आता येऊन झोपतोय तो. आले.
बंद होता दरवाजा. त्या काकांबरोबर येणार. नुसती व्हिडिओ हल्ले. आणि हे आमचं घर.
तर मंडळी आपण फायनली आपल्या घरी पोचलो. संपूर्ण घर तुम्हाला दाखवतो. आम्ही सगळं घर आधी ओपन करून चेक केलं, कारण की बंद असतं आपलं घर सहसा, म्हणजे ते आपलं देवघर आहे त्यामुळे कोण ना कोणतरी ओपन करतोच. पण तरी पण आता मम्मी पप्पा ह्याला पालखीला येऊन गेलेले, पण म्हटलं आपण एकदा सगळीकडे चेक करूया व्यवस्थित. थोडी झाडू हे सगळं मारायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो माझं घर, एक मिनिट. तर हे आमचं घर आहे, हे मनीषचं घर आहे, प्रकाशकांचं आमच्या. मनीष नाही, मनीष मेन नाही बाई.
<laughs>
हॅलो. अहो पप्पा, डीपी खाली केलं.
आमचा हॉल
हा, ठीक आहे.
सध्या साफसफाई करायला घेतले पहिलं, मग नंतर आंघोळ बिंघोळ करून फ्रेश होऊन. आमचं बेडरूम, बेडरूममध्ये खूप जरा अडचण आहे भरपूर. हे आमचे कुलदेवताचं देव देव देवा देव रूम, देवाचा रूम. आमचं किचन. ही एक मागची पडवी आहे, असंच थोडंफार सामान असं ठेवण्यासाठी. आणि आमचं मागचं कंपाऊंड सध्या कोण राहत नाही, कोण लक्ष द्यायला नाही, त्यामुळे थोडं अस्तव्यस्त आहे. पण पण जेव्हा आई बाबा असायचे त्यावेळी बरेच म्हणजे ते बऱ्यापैकी साफसुथरं ठेवून व्यवस्थित सगळं, अगदी आईचं तर अगदी बारीक बारीक लक्ष असायचं सगळ्या गोष्टींवरती. पण आता कोणी नाही म्हटल्यावर थोडंफार तर फरक पडणार. तर मी हा ब्लॉग कंटिन्यू करतो जरा साफसफाई करून, कारण की मी हातात झाडू घेतल्याशिवाय कोणीही करणार नाही. नाही आमची मॅडम <laughs> नाही आमची मॅडम करते साफसफाई, पण हे दोघं जण करणार नाही. त्यामुळे मी आधी हातात झाडू घेतो, मग ह्या लोकांनाही कामाला लावतो. तर नमस्कार मंडळी, मी कालच म्हणालो की मी हा ब्लॉग कंटिन्यू करेन. विचार केलेला आहे की दोन ब्लॉग बनवायचं असं, पण नाही म्हटलं जास्त मोठं झालं तर लोकं पण कंटाळतील, म्हणून इन शॉर्टमध्ये मी तुम्हाला हे सगळं दोन दिवसाचा माझा आजचा प्रवास, म्हणजे दोन दिवसाचा जो काही आहे प्रवास म्हणा किंवा प्रोग्राम, तो दाखवण्याचा प्रयत्न करेन. आज आपलं मंदिराचं जीर्णोद्धार आहे, हनुमान मंदिराचं. तर आम्ही आता तयार होऊन तिकडे निघालेलो आहोत, कारण की हिला कळसधारी म्हणून हिचं नाव दिलेलं आहे. तर सकाळी लवकर ज्या जी मिरवणूक निघणार आहे त्या मिरवणुकीसाठी आम्ही जात आहोत. तर बघूया पुढे कसं काय आहे प्रोग्राम तो. तर नमस्कार मंडळी, हे आपलं जनाई मातेचं आपल्या गावदेवीचं मंदिर आहे. तुम्ही सगळे दर्शन घेऊ शकता. इकडून आपली ती मिरवणूक निघणार आहे.
काय धावती देवपूजा आहे, काय नाही. मन शांत.
तर मंडळी सगळे बघू शकता की किती सुंदर अशी मूर्ती आहे, तिची मिरवणूक चालू आहे. हे आपले जय श्रीराम. तर एकदम अति जास्त उत्साह सगळ्यांमध्ये आहे आणि मी तुम्हाला पुढे पण मिरवणूक कशी चालू आहे ती दाखवतो, पण म्हटलं पहिलं आपली मूर्ती दाखवूया. सुंदर अशी मूर्ती, कळस. तर मंडळी आपण बघू शकतो की गावकऱ्यांनी कळशाची सुंदर अशी पूजा करून त्या कळशाला चढवण्याचं काम करत आहेत.
निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान, ते निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान.
हा घ्या.
चालू करा.
इथं माझ्या कानातले फोकस करा माझ्या कानात.
तुम्ही बघू शकता की ह्या एका साईडला फोटो आणि व्हिडिओ सेशन चालू आहे.
एक
फोटोज आणि व्हिडिओ सेशन हा झालाच पाहिजे, त्याशिवाय कोणती गोष्ट पूर्ण होतच नाही.
आता एक झाला, आता दुसरं.
ठीक आहे, काय विषय नाही, मी आहे.
हम्म.
असं पकडला ना.
घ्या स्टार्ट.
एक, दोन, तीन.
तर चला मंडळी, दोन दिवसाची ट्रिप संपली आहे. आता सगळं लॉक बिक करून आम्ही निघालो आहोत. सगळे रेडी आहेत, फक्त माझी वाट बघत आहे. मी थोडं सगळं लॉक केलंय, सगळं व्यवस्थित ठावठीक करू. आणि ही आमची आजी ताराई, लक्ष ठेव, लक्ष ठेव, घरावर लक्ष ठेव. नाही ना, मला काय करायचं. तर मंडळी, आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आमची ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आमच्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.